मला या शिवसेनेमध्ये 40 वर्ष झाले आणि मी दिघे साहेबांच्या जवळ तिथे राहत होतो. यांचा उदय कधी झाला तर मला वाटतं दिघेसाहेब गेल्यानंतर जवळजवळ वर्षभराने झाला. आणि त्यावेळेस नरेश म्हस्के तरी कुठे होते, ते ह्याच्यात होते. आणि तुम्ही बघितलं असेल की आज दिघे साहेबांचं नाव घेतात, बाळासाहेबांचं नाव घेतात, बाळासाहेबांचे विचार हे करण्यासाठी आम्ही बंड केलं. परंतु आज तुम्ही बघितलं असेल बाळासाहेबांचे विचार कधीच शिवसेना फोडण्यासाठी, कारण तो पक्ष त्यांनी वाढवला, 66 साली या पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर एवढी मोठी वादळ येऊनसुद्धा त्यांनी तो पक्ष एकसंघ ठेवला आणि आज संघटना एवढ्या मोठ्या ह्यांनी वाढवली. तुम्ही बघितलं असेल दिघेसाहेब तर त्यांचे म्हणजे दिघेसाहेब कुठलीही यादी मातोश्रीला पाठवायचे आणि मातोश्रीवरनं ती एकमताने मंजूर व्हायची. आमच्याकडे ते अर्ज पण भरायची त्यावेळेला सिस्टीम नव्हती. दिघेसाहेब सांगायचे रात्री, मला वाटतं सकाळी 4:30-5ला शेवटचा दिवस असायचा फॉर्म भरायचा आणि त्या दिवशी प्रत्येकाला फोन यायचा ज्याला तिकीट मिळेल ते. म्हणजे एवढ्या शिस्तबद्ध पद्धतीने काम चालू होतं आणि दिघे साहेबांवरती बाळासाहेबांचा विश्वास होता आणि या जिल्ह्यामध्ये सर्व वैभव त्यांच्यामुळे निर्माण झालं. बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचं असलेलं मेहनत आणि त्यामुळेच हा ठाण्यामध्ये ह्या पक्ष वाढला. पहिली सत्ता या ठाण्यानेच दिलेली आहे आणि ठाणेकरांना माहिती आहे ना, 2000 मला वाटतं मी आमदार असताना तेव्हा पण ह्यांची हेच कामं चालू होती, ह्याला पाड त्याला पाड. 2014ला तर स्वतःच्या मुलासाठी त्यांनी पूर्ण सैन्य घेऊन घेऊन ते ह्याला गेले होते कल्याणला. 2014ला लोकसभेची पहिली निवडणूक त्यावेळेला झाली आणि त्या निवडणुकीसाठी ठाण्यातलं सर्व सैन्य घेऊन ते कल्याणला स्वतःच्या मुलासाठी गेले होते. परंतु आमचे सर्व शिवसैनिकांनी त्यावेळेला ह्या संबंध ह्याच्यात भाग घेऊन माझ्याबरोबर जे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी होते त्या लोकांनी सर्व घेऊन मला 2014ला त्यावेळेला, आणि सर्व ठाणेकरांना पण माहीत आहेत, आज इथे कित्येक जुने पत्रकार इथे बसले आहेत, त्या पत्रकारांना सुद्धा माहिती आहे आणि ते बातम्या पण आल्या होत्या पेपरला की राजन विचारेंना वाऱ्यावर सोडून एकनाथ शिंदे कल्याणला गेले होते. तर त्याही परिस्थितीत मी निवडणूक लढलो आणि त्याही परिस्थितीमध्ये सर्वांच्या सहकार्याने त्या 2014ला सुद्धा मी निवडून आलो, 2019ला सुद्धा निवडून आलो.
आणि ते फक्त त्यांचा मुलगा आणि ते एवढंच त्यांचं सर्व राजकारण एवढं समर्पित होतं. आज तुम्ही बघितलं असेल, माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता, मला वाटतं मी काय पैसे खर्च करून कधीच निवडून आलो नाही, कारण माझ्याकडे काय खोके नव्हते. मी सर्वसामान्य घरातला माणूस, कार्यकर्ता, आज जवळजवळ किती वर्ष काम करतोय. पक्षांनी मला बाळासाहेबांच्यामुळे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्यामुळे, उद्धव साहेबांच्यामुळे माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला न मागता सर्व मिळालं. राहिलं सभागृहनेता पद, ज्यावेळेला ह्यांची दोन मुलं गेली तेव्हा मी स्वतः ती त्यांच्या त्या बॉडी आणण्याकरता तिकडे गेलो होतो. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर झाला होता, त्यावेळेसुद्धा मी त्यांच्याबरोबर होतो. इवन शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्याबरोबर होतो. ज्यावेळेला ते विधान परिषदमध्ये सर्व ही जे काही त्यांनी केलं, बंड किंवा गद्दारी केली, त्यावेळेसुद्धा मी त्यांच्या शेवटच्या क्षणाबरोबर होतो. आणि ते बघितलं असेल तुम्ही की कशा परिस्थितीमध्ये त्यांनी ते सर्व केलं. शेवटी या खुर्चीकरताच तुम्ही सर्व केलं ना. तुम्हाला जर उद्धव साहेबांनी सांगितलं होतं तुम्हाला मुख्यमंत्रीपद पाहिजे असेल तर मी देतो, बंगला सोडला तरी तुमचा हट्ट होईना, तुम्हाला शिवसेना संपवायचीच होती. आणि अशा परिस्थितीमध्ये ठाणेकर, मला वाटतं आमचे पत्रकार मित्रसुद्धा माहिती आहेत, Rajan Vichare काय आहे, नरेश म्हस्के काय आहे आणि एकनाथ शिंदे काय, हे सर्व पत्रकारांना माहिती आहे, ठाणेकरांना. आणि ही लोकं माझ्याबरोबर आज तुम्ही बघितलं असेल, कुठेही भाड्याने माणसं आणलेली नाहीत. हे सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षाचे, महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आप असेल, संभाजी ब्रिगेड असेल, RPI असेल, ही सर्व मंडळी दिवसरात्र माझ्याबरोबर काम करत आहेत. आज बघितलं एवढ्या मोठ्या 45 डिग्रीमध्ये सुद्धा ही सर्व फॉर्म भरायला आले होते. आणि आज गेले किती दिवसापासून हा माझा प्रचार गेले 3-4 महिन्यापासून त्या ठिकाणी चालू आहे. हे सर्व काय एकटा Rajan Vichare करू शकत नाही, ही सर्व पक्षाचं सहकार्य आहे, सर्व पक्षाचे नेते आहेत त्या ठिकाणी. कालची सभा झाली, परवा आम्ही कोपरी पाचपाखाडीमधून त्या ठिकाणी रॅली काढली, सर्व लोकांचा सहभाग होता. या इथे कुठलेही भाड्याने माणूस आलेला नाही. आणि तुम्ही काय बोलता हो, तुम्ही पिक्चर काढला धर्मवीर यांच्या नावाखाली. अहो साहेब, तुम्ही कुठले खिशातले पैसे घालून काढला? सर्व कार्यकर्त्यांनी पैसे घेऊन ते तिकीटं काढून सर्व हे केलं होतं, तुम्ही काहीच केलेलं नाही खर्च. मी स्वतः किती शो घेतलेले आहेत, प्रत्येक विभाग प्रमुखाला शो दिले होते, तुमच्या खिशातले पैसे तुम्ही दिले थोडेच. तुम्ही काय सांगता हे एवढं हे केलं ते केलं, आणि तुमच्याकडे सर्व महानगरपालिका होते, काय धंदे केले तुम्हाला लोकांना माहिती आहे ना. नरेश म्हस्के किंवा ही सर्व मंडळी आहे त्या महापालिकेमध्ये काय करत होते? भ्रष्टाचार तिथे करत होते. आणि या भ्रष्टाचार तिकडे कोणाला म्हणायचे गोल्डन गँग आणि ते गँग, हा काय प्रकारची टेंडर सेटिंग करायचे, काय करायचे? आज ठाणे महापालिकेची काय वाट लावून ठेवले तुम्ही? या ठाणे महापालिकेत जनतेचा पैसा कर रुपये तिकडे आलेले आहेत विकास कामासाठी, काहींची पोटं भरण्यासाठी केलेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल संपूर्ण महानगरपालिका खाली करून ठेवलेले आहेत, शासनाकडून पैसे द्यावे लागतात. एक महिन्यापूर्वी 15 कोटी रुपये फक्त त्या महानगरपालिकेमध्ये होते. सर्व गव्हर्नमेंटकडून फंड आणून तुम्ही ती महापालिका चालवतात. काय महापालिकेचं तुम्ही कारोबार तुम्ही केलेले आहेत? महापालिकेची वाट लावून ठेवले, मुंबई महापालिकेची वाट लावून ठेवलेत. आज महापालिकेचे हे जे पैसे काढलेत तुम्ही, कर्मचाऱ्यांचे भविष्यनिधीचे पैसे काढलेत तुम्ही. रिटायर्ड झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला पैसे द्यावे लागतात, त्याच्यावरती तुम्ही डल्ला मारलेला आहे. आणि कसलं तुम्ही सांगताय दिघे साहेबांना? तुम्ही आलात कधी हो? आम्ही बोलत नाही, अजूनही बोललेलं नाही, मला बोलायला लावू नका. अजूनही तुम्हाला सांगतोय या चॅनलच्या माध्यमातून, जी आहे थोडी ती थोडी ठेवून द्या, कारण तुमच्याबरोबर तुमच्यापेक्षा जास्त पावसाळे हे राजन विचारेंनी काढले आणि त्या पक्षाचे अजूनही प्रामाणिक आहे, तुमच्यासारखा गद्दार झालेला नाही. त्यामुळे तुम्हाला बोलायचा काही हक्क नाही. यात नरेश म्हस्केला राजन विचारे घेऊन आला होता काँग्रेसमध्ये जेव्हा चालला होता तेव्हा या शिवाजी मैदानामध्ये त्यांचा प्रवेश होता, त्यावेळेला मी घेऊन आलो. आणि ते कोणाच्या सांगण्यामुळे? उद्धव साहेबांच्या सांगण्यामुळे की जाऊ दे त्या राजनला, आपल्या त्या ह्याला घेऊन ये, तू नरेशला घेऊन ये. मी तेव्हा समजून त्याच्या घरी गेलो होतो सांगायला की बाबा जाऊ दे आता काय झालं तुझं, एकनाथ शिंदेचं असेल पण शिवसेनेने काय तुझं केलं. तेव्हा एकनाथ शिंदेना कंटाळून हाच माणूस चालला होता. आणि तुम्ही काय सांगता हो पक्षाची गोष्टी करता? हां, तुम्ही त्यावेळेला 2000 मला वाटतं 13ला आमदार असताना तेव्हा सुद्धा काँग्रेसमध्ये चालला होता. तुम्ही कुठल्या पक्षाची तरी प्रामाणिकपणे राहिलात का? तुम्ही त्यावेळेला 5 आमदार घेऊन तुम्ही स्वतः मिळून चार आणि तुम्ही स्वतः आमदार घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होतात. हां, तुमच्याबरोबरचे ज्यावेळेला प्रवेश करायचा होता तेव्हा 4 लोक, 4 आमदार त्यावेळेला हे झाले की काँग्रेसच्या तिकिटावर आम्ही कसं काय निवडून येणार. आणि त्यावेळेला ते बॅक झाल्यानंतर तुमचं हे बंड फसलं. हे तुमचं आजचं नाही, हे प्रत्येक वेळेला पक्षाची तुम्ही काय पक्ष वाढवला हो? काय होती जिल्ह्यामध्ये परिस्थिती, किती आमदार होते शिवसेनेचे, काय केलं तुम्ही? सर्व फक्त सेटिंग करत राहिलात तिकडे तुम्ही, याला फोड त्याला फोड, हे कर ते कर. कुठला पक्ष असा सोडलाय त्यांनी सांगा मला. मनसे फोडली त्यांनी, त्यानंतर BJPचे हे फोडले, कुठल्या कुठल्या पक्षाची हे ठेवली सांगा मला. काँग्रेसची लोकं फोडली, राष्ट्रवादीची लोकं फोडली. हां, आज कशा पद्धतीने ठाणे जिल्हा जो दिघे साहेबांचा बालेकिल्ला होता, शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आज काय झाले परिस्थिती सांगा मला. कशा पद्धतीने काम करता? आणि तुम्ही तर तेव्हा मंत्री होतात ना, तुम्हाला कुणी रोखलं होतं? त्यामुळे आज बघा तुम्हाला सांगतोय, प्रचार आमचा व्यवस्थित चालू आहे. आमची इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व आमचे कार्यकर्ते आता दुसऱ्या टप्प्यामध्ये हा प्रचार आमचा चालू आहे आणि लोकांसमोर आम्ही 2-2 3-3 वेळा गेलेलो आहेत. कामाच्या जोरावरती आज आम्ही लोकांकडे जाऊन ते त्या लेखाजोगा त्याकडे त्या ठिकाणी घेतो आहे. 10 वर्षात केलेली कामं दाखवत आहेत. अरे त्यांना सुद्धा माहीतसुद्धा नाही. 2.5 वर्ष कोरोनाच्या काळात नरेश म्हस्के होते कुठे?
ज्यावेळेला मनसेने आंदोलन केलं होतं, घराच्या बाहेर पडले ते, सारखे हात धुवत होते, कळलं की नाही? त्यांनी आम्हाला शिकू नये. आम्ही दिवस रात्र काम करणारी कार्यकर्ते हो साहेब. आज एवढी वर्ष, 35 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करतो साहेब. तुम्ही पत्रकारांना सुद्धा माहिती आहे की कशा पद्धतीने आम्ही आज संघर्ष करून इथपर्यंत आलेलो आहे. आज सत्य आहे तुमच्याकडे, सत्तेच्या जोरावर किती लोकांचे, आमच्या किती शाखा तोडल्या, शाखा ताब्यात घेतल्या. धर्मवीरांचं नाम घेतात, धर्मवीर दिघे साहेबांचं ऑफिस तुम्ही ताब्यात घेऊन तिकडे स्वतःचं नाव लावलेलं आहे. लाज तरी वाटते का तुम्हाला? दिघे साहेबांचा ऑफिसला दिघे साहेबांनी कधी नाव नव्हतं दिलं होतं, आनंद आश्रम म्हणून नाव होतं, ते तुम्ही काढून स्वतःचं नाव लिहिलं. नवरात्र उत्सव करता तिकडे, नवरात्र उत्सवामध्ये नागरिक स्टोअर नावाचा पहिल्या वर्षापासून 30-35 वर्षापासून नागरिक स्टोअरवाला संबंध गेट द्यायचा, त्याचा गेट काढून स्वतःचा गेट लावलेलं. अरे दिघे साहेबांनी एवढा मोठा उत्सव केले, स्वतःचा बोर्ड कधीच लावला नाही. तुम्ही फक्त तुमच्या नावाकरता, तुमच्या ह्याच्याकरता तुम्ही काम करता. अरे आम्ही सुद्धा तुमच्यापेक्षा सिनियर आहोत आणि आम्ही कधी पक्ष म्हणून तुम्हाला मदत केलेली आहे. तुम्हाला पहिला आमदारकी तिकीट कोणाच्यामुळे मिळाला सांगावं त्यांनी, हिंमत असेल तर. हा Rajan Vichare तुमच्या मागे होता म्हणून तुम्हाला आमदारकीचा तिकीट मिळाला. तेव्हा सतीश प्रधान आमदाराचा तिकीट बाळासाहेबांनी तेव्हा घोषित केलं होतं. त्यामुळे बघा, तुम्हाला मी परत सांगतो, तुमचं राहिलेला आता काळ आहे, चांगल्या पद्धतीने काम करा. आम्हाला आमचं काम करू दे, तुम्हाला तुमचं काम करा. आम्हाला सर्व तुमची काही गोष्टी आहेत ती सर्व माहिती आहे. ज्या दिवशी ओपन करेल ना तुम्हाला फिरणं पण मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे Rajan Vichareच्या नादी लागू नका. आणि Rajan Vichare उघडं पुस्तक आहे, कधी कोणी उघडून बघू शकतो. आणि मी काय आज लहानाचा मोठा झालेला आहे या ठाणेकरांच्या आशीर्वादामुळे झालेलं आहे. त्यामुळे या भानगडीत पडू नका. तुमच्यात हिंमत नसेल तर तुम्ही विकासाची कामं दाखवा ना. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काय केलं ठाण्यासाठी ते दाखवा तुम्ही. 10 वर्षात मी काय काम केलं ते सांगतो. नरेश म्हस्के महापौर 2.5 वर्षात तुम्ही काय केलं सांगा, मी सांगतो तुम्हाला मी काय काम केले ते. त्यामुळे उगाच कोणाला जे चालले त्या पद्धतीने व्यवस्थितपणे चालू द्या. चांगलं का हे चालेल, प्रचार करा. तुम्ही मुख्यमंत्री 2.5 वर्ष म्हणून होतात, या ठाण्यासाठी काय केलं ते सांगा. अहो तुम्हाला आयडिया आम्ही द्यायचो, हे काम झालं पाहिजे, ते काम झालं होतं, तीच फक्त पत्रके घेऊन तुम्ही या सर्व मंजुरी केली. आणि एकटा एकनाथ शिंदे काय करू शकतो, त्यावर Rajan Vichare पण तुमच्याबरोबर होता, हे लक्षात ठेवून द्या.
चित्रपटामध्ये जे दाखवलं ते खोटं होतं, मात्र आम्ही दुसरा भाग काढू त्याच्यामध्ये खरं दाखवू. नेमकं काय घडलं त्यावेळेला?
अहो साहेब, म्हणजे तुम्हाला कळलं ना की पहिलं खोटं दाखवलं ते कबूल केलं साहेब त्यांनी.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की सभागृह नेतेपद तुम्ही त्यांना दिलं तर ते तुम्ही देणार नव्हते, त्यांनी राजीनामा स्वतःहून दिला नाही.
अहो साहेब, हे आता तुम्ही बोलतात, एवढे दिवस तोंड तुमचं शिवलं होतं का? आणि तुमच्यावर विश्वास कोण ठेवणार? तुम्हीच पिक्चर डायरेक्टर तुम्हीच होतात ना.
स्क्रिप्ट तुमची होती.
तुम्ही काय स्क्रिप्ट काय Rajan Vichare लिहायला आला होता? म्हणजे तुम्ही खोटं दाखवलं ना, एवढ्या लोकांना फसवलं तुम्ही.
जर त्याच वेळेला बोलायचं होतं ना, त्यावेळेला पिक्चरमध्ये तुम्ही काय दाखवलं की राजन विचारे आला, चावी दिली आणि गेला, घरापर्यंत पोचवला. हे तर आम्ही त्या तो सांगितलं ना तुम्हाला.
आताच काही किस्से काढावे वाटतात मुख्यमंत्र्यांना आणि
आता किस्से म्हणजे आता त्यांना कळलंय, त्यांचा किस्सा लोकांना समजलेला आहे. त्यांचे किस्से जे आहेत ना सर्व लोकांना माहिती आहेत आणि त्यातले भरपूर किस्से मला पण माहिती आहेत, कारण मी 40 वर्ष या राजकारणामध्ये होतो दिघे साहेबांपासून आणि आम्ही दिघे साहेबांचे ओरिजिनल चेले आहोत. दिघे साहेब माझ्या शेजारीच राहायचे. हां, त्या
ते म्हणतात की
विचारे साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की आनंद दिघे साहेबांना मातोश्रीवरून असा आदेश होता की दिघे साहेबांना पदावरनं, जिल्हाप्रमुख पदावरनं काढायचं होतं आणि त्यांचा ते रुग्णालयात असताना त्यांना तसं सांगण्यात आलं, त्यामुळे दिघे साहेब बेचैन झाले.
हां आता तुम्हाला माहिती आहे का, एक शॉट त्याने असा पण दाखवला होता, ते पण विचारून घ्या त्यांना, की दिघे साहेबांची बॉडी त्या ठिकाणी खांद्यावर उडी मारून खाली उडी मारले, हे हा पण शॉट होता, ते पण खरं आहे का दाखवा ना लोकांना.
खांद्यावर
हां, अरे कशाला लोकांना उल्लू बनवता? हां, थोडे दिवस राहिलेत, उगाच नादी लागू नका आमच्या.
ते असं बोलतात की राजनचा सीझन संपलेला आहे, नरेश म्हस्के.
साहेब, मला 2 मिनटं बोलून द्या. 2 मिनिट,
आता सीझन कुठला चालू होईल तुम्हाला बघेल ते, आता तुम्हाला 4 तारखेला कळेल कोणाचा सीझन चालू होईल. आणि सीझन कोणाच्या सांगण्याने नसतो, जनतेच्या हातात सीझन आहे.
2 मिनटं आपल्या
कळलं?
त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांचं असं म्हणणं होतं की दिघे साहेबांच्या मृत्यूनंतर जेव्हा ते मातोश्रीवर भेटायला उद्धव ठाकरेंना गेले होते, तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांना विचारलं की दिघे
सगळ्यांना, 2 मिनटं, 2 मिनटं,
दिघे यांची प्रॉपर्टी कुठे आहे?
साहेबांची संपत्ती, प्रॉपर्टी किती आहे, कुठे कुठे आहे, आणि त्याच्यानंतर त्यांना वाईट वाटलं, त्यांना वाटलं आपण चुकीच्या ठिकाणी आलो.
अरे दिघे, अरे
ते आत्ताच कसं काय कळलं?
एक 2 मिनटं तुम्हाला फक्त सगळ्यांना एक
हां,
इलेक्शनच्या वेळेस कशाला?
सांगतो, एक 2 मिनिट, 2 मिनटं, एक एक गोष्टीचा उलगडा करू आपण.
इतके वर्ष का नाही केलं?
या लोकांनी गुरु शिष्याची परंपरेच्या बाबतीत त्यावेळेला बोलले आत्ता या मीटिंगमध्ये. मग ते बोलले की राजन विचारेने जेव्हा दिला हा राजीनामा त्यावेळेला त्यांना त्रास झाला. मग ते आपण थोडक्यात बोलूया. नरेश म्हस्केच्या डोक्यात सत्तेची हवा आहे, चप्पल घालून हा माणूस दिघे साहेबांचा आनंद आश्रममध्ये साहेबांसमोर उभा आहे. हा फोटो पाहिला तर गुरुवर्य दिघे साहेबांवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांना संताप आल्याशिवाय राहणार नाही. साहेबांचा आनंद आश्रम हे आनंद आश्रम राहिला नाही एवढंच खरं. हा फोटो बघा, हे गुरु आणि हे शिष्य जे यांची परंपरा, हे तत्वज्ञान दुसऱ्यांना शिकवत आहेत. मला अभिमान आहे की मी खऱ्या शिष्याच्या बाजूला बसलोय आणि त्यांच्याबरोबर या शिवसेना या खऱ्या संघटनेमध्ये काम करतोय. एक हा आहे 30 जुलै 2023चा. त्यानंतर देखील यांना अक्कल आली नाही. या मार्च 26, 2024ला होळीच्या वेळेला आमचे दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या फोटोसमोर कायम चप्पल घालून रुबाबात उभे असणारे नरेश म्हस्के आणि त्यांच्या साथीदारांना दिघे साहेबांचं पवित्र स्मृतीसमोर कसं उभं राहायचं याचं भान नसलं तर त्यांना दिघे साहेबांचा विचार, शिवसेनेचे विचार कधीच सोडले आहेत हे स्पष्ट होते. हे घ्या, हे लोक शिकवणार खऱ्या शिष्यांना तत्वज्ञान? ह्यांची लायकी काय? ह्यांना काय माहिती आहे खरा शिष्य काय आणि खोटा काय? बरं, या लोकांनी आजपर्यंत मी तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा इलेक्शन आले त्यावेळेला साहेबांचा नावाचा वापर केला.
तेव्हा आठवण येते
साहेबांच्या मृत्यू कसा झाला, साहेबांवरती किती अन्याय झाला. अरे जर का तुम्ही खरं शिष्य होता तेव्हा थोबाडा कशाला बंद करून बसलेलात? तुम्हाला याच वेळेला समजलं का की साहेबांवरती अन्याय झाला? गेल्या 2 वर्षामध्ये धर्मवीर पिक्चर जेव्हा काढला त्याच्यानंतर या लोकांनी सातत्याने हे बोलत आले आणि ज्या ज्या वेळेला मी काउंटर केलंय, हे दोन्ही ट्विट तर दाखवले, याच्यानंतर पण मी जेव्हा ट्विट केलं किंवा मी त्यांना विचारलं की 22 वर्ष दिघे साहेबांना जाऊन झाले, आज तुम्हाला आठवण आली का साहेबांवरती अन्याय झाला? मग साहेबांच्या पश्चात जर का तुम्ही म्हणता तुम्ही खरे शिष्य होतात तर मग त्याच्यानंतर तुम्हाला ही भूमिका घ्यायला पाहिजे होती की साहेबांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आम्ही शिवसैनिक म्हणून राहतो, पण कोणतेही आमदारकी, नगरसेवक, खासदार, मंत्रिपद आम्ही घेणार नाही. का म्हणून तुम्ही घेतलं? त्यावेळेला तुम्हाला आठवलं नाही आमच्या गुरुवरती अन्याय झाला? म्हणजे तुमच्या स्वार्थाची जेवढी पदं होती तेवढी उपभोगली आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटलं आमचं काय फावत नाही की त्यावेळेला तुम्ही आरोप करायला चालू झालात. त्या आनंद आश्रमामध्ये सर्वसामान्य सगळ्या प्रकारचे जाती धर्माचे, त्याच्याही पलीकडे जाऊन सर्व पक्षीय, जसे विक्रांत चव्हाण बसले, सुहास देसाई बसले, इतर सगळ्या पक्षाची लोकं तिकडे जाऊन भेटायचे साहेबांना. आज त्या आनंद आश्रमामध्ये त्यांचेच जे कॉन्ट्रॅक्ट लोक आहेत, कॉन्ट्रॅक्टर जे लोक आहेत ते लोकच बसतात. का म्हणून असं? लोक पहिल्यांदा आत्मीयतेने पाया पडायचे, आज पडतायत का तिकडे? कारण की तुम्ही मध्यंतरी साहेबांच्या फोटोमध्ये पण काहीतरी झोल केलात आणि साहेबांचा फोटो तिकडे लावलात.
स्वतःचा चेहरा.
जेव्हा लोकांनी टीका करायला चालू केली त्यावेळेला तुम्ही साहेबांचा फोटो काढलात. आज जेव्हा तुम्हाला माहिती पडलं की तुमच्या पायाखालची वाळू सरकते, 25 लोकसभा मतदारसंघाचा सर्वे जेव्हा काढला तेव्हा तुम्हाला समजते, जेव्हा Rajan Vichare जिंकतायत, लोक त्यांना चांगला प्रतिसाद देत आहेत, त्यावेळेला तुमची घालमेल झाली आणि तुम्ही त्यावेळेला उमेदवार शोधत होतात. तुम्हाला जेव्हा उमेदवार मिळाला नाही तेव्हा कोणातरी द्यायचं म्हणून ह्याच्या गळ्यात माळ घातली आणि आज तो तिकडेच जाऊन नतमस्तक होतोय जिकडे चपला घालून उभा होता. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. धर्मवीर पिक्चर तुम्ही काढलात, मगाशी साहेब पण बोलले अनेक शॉट, आणि त्या लोकांनी स्वतः कबूल केलं की आम्ही खरा पिक्चर आणणार आहोत. म्हणजे तुम्ही खोटा पिक्चर दाखवून तुम्हाला जे साध्य करायचं होतं, तुम्हाला जेव्हा इथनं पळायचं होतं, तुम्हाला जेव्हा तुमचं स्वार्थ साधायचा होता त्यावेळेला तुम्ही धर्मवीर पिक्चर काढलात. आणि तो धर्मवीर पिक्चर काढल्यावरती मी पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला तुमच्या समक्ष सांगतो की ह्या महाराष्ट्राच्या जनतेची तुम्ही अक्षरशः फसवणूक केलेली आहे. कारण की धर्मवीर पिक्चर बघत असताना आणि दिघेसाहेब डोळ्यासमोर ज्यांच्या ज्यांच्या आले त्यावेळेला लोकं रडली, कार्यकर्ते रडले, भावूक झाले. आणि तो उपभोगल्यानंतर तुम्ही सांगताय की हो आम्ही पिक्चरमध्ये झोल केला. लाज वाटली पाहिजे या लोकांना बोलत असताना या दिघे साहेबांवरनं. ह्यांची खरी म्हणजे लायकी नाही दिघे साहेबांवरती बोलणं. आणि मी या तडफडीने बोलतोय कारण की साहेबांना अग्नी मी दिलाय, मला पूर्णतः माहिती आहे की त्याची जळफळाट माझ्या मनामध्ये काय होते.
आज जेव्हा मी विचारे साहेबांबरोबर उभा राहतो, अनेक ठिकाणी जातो, लोकांचा प्रतिसाद बघतो, त्यावेळेला मला कळतं की दिघे साहेबांबाबतीत आणि दिघे साहेबांच्या खऱ्या शिष्याच्या बाबतीत लोकांची आत्मीयता काय आहे. या लोकांनी शहाणपणा करू नये, शहाणपणा शिकवू नये. तुम्ही ज्या वेळेला भिका मागत होतात ना, ज्या वेळेला उद्धव साहेबांना बोलवायचं 100 वेळा, आज तुम्ही आरोप प्रत्यारोप करताय. ज्या वेळेला तुम्ही त्या आनंदनगरला थांबायचात ना प्रवेशद्वाराच्या इकडे, जे प्रवेशद्वार गेले 3-4 वर्ष तुटलेलं आहे, ते तुम्हाला बांधण्याची अक्कल नाही आली. तुम्ही 3 वर्ष तिकडे थांबलात, त्याच्या अगोदर गेले 22 वर्ष थांबलात, तेव्हा त्यांना प्रत्येक इथले लोकोपयोगी कामाला उद्घाटन करायला तुम्ही त्यांनाच बोलवत होतात, त्यांच्याच हातापाया जोडत होतात, त्यांचेच सत्कार करत होतात. तेव्हा तुम्हाला वाटलं नाही दिघे साहेबांवरती अन्याय झालाय? वेळ आली, स्वतःवरती कठीण प्रसंग उद्भवला की दिघे साहेब आठवतात. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या जनतेनी हा तमाशा स्वतःहून थांबवला पाहिजे यांचा, आणि यांना कुठेतरी जर का खऱ्या अर्थाने दिघे साहेबांना श्रद्धांजली द्यायची असेल तर यांच्या प्रत्येक उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे. ही माझी आव्हान आहे या पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला.
आनंद दिघे गेल्यानंतर निधन.
अहो, जो माणूस स्क्रिप्ट चुकीचं लिहितो, जो 2 वर्षांनी सांगतो की बाबा मी स्क्रिप्ट चुकीची लिहिली, आणि ते आज सांगतायत की अशी प्रॉपर्टी विचारली, मग ह्याच्यामध्ये खरं काय आणि आज का?
आजच का, ह्याच्या आधी का नाही?
गेले 22 वर्षात नाही आठवलं जेव्हा तुम्ही पद उपभोगत होतात.
उद्धव ठाकरेंनी दिलेली.
हा तमाशा दिघे साहेबांच्या नावाने स्वतःचं भांडवल करणाऱ्यांना माझं आव्हान आहे खुलं, काय होईल ते होईल, पण हा दिघे साहेबांच्या नावावरती स्वतःचा बाजार मांडणं यांनी बंद करावं. तुमच्या अंगलट आलं की दिघे साहेब आठवतात, 22 वर्षात दिघे साहेब नाही आठवले ना. या लोकांनी सांगायला पाहिजे होतं, पहिल्या वर्षी ज्यावेळेला दिघे साहेब गेले ना साहेब, त्यावेळेला 6 महिने दिघे साहेबांचं जसं ते शक्तीस्थळ होतं तसंच होतं, तेव्हा हे सगळे मंडळी झोपलेले. ती आनंद यात्रा पण दिघे साहेबांच्या पश्चात मी पहिल्यांदा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून चालू केली, तेव्हा हे सगळे जागे झाले. म्हणून या लोकांनी खऱ्या खोट्याची गोष्ट करू नये. हा शिष्य खरा आहे आणि मला सार्थ अभिमान आहे की मी खऱ्या शिष्याबरोबर इकडे बसलेलो आहे.
तो नरेश म्हस्के म्हणाले की मी करेक्ट करेक्ट कार्यक्रम करतो. अरे च्या आईला तू कोणाकोणाचे करेक्ट कार्यक्रम केले ते आम्हाला सर्व माहिती आहे. तुझा आता करेक्ट कार्यक्रम लोक करतील, कळलं की नाही? आणि तू काय करतो तिथे महापालिकेत बसून ना धंदे, ते सर्व माहिती आहे आम्हाला. तू आमच्यासारख्यांच्या नादी लागू नकोस. ज्या दिवशी बोलेल त्या दिवशी तुला पळता भुई पुढे होईल. आणि मी मागे पण सांगितलं, ज्या दिवशी सत्तांतर होईल तेव्हा पहिला उंदीर पळणारा असेल नरेश म्हस्के. हे त्यावेळेला पण बोललो होतो, आज पण मी परत बोलतो. तो कोणाचाच नाही, कळलं की नाही? तो कोणाचाच नाही.
सर, नरेश म्हस्के यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की मी सेकंड शिफ्टवरून यायचो तेव्हा तुम्ही त्यांना घ्यायला जायचा. भाषण मी तुम्हाला
अरे अरे त्याला सांगायचं तेव्हा Rajan Vichare Bharat गिअरमध्ये सर्व्हिसला होता आणि तो होता कॅडबरीमध्ये, ग्लॅक्सोमध्ये, कळलं की नाही? अरे तो एवढा खोटारडा माणूस आहे, एवढा खोटारडा माणूस आहे, तुम्हाला पत्रकार मित्रांना सुद्धा माहिती आहे. तुम्ही हसू नका, खरंच आहे, लोकांना समजलं पाहिजे की या खोटारड्या माणसाला किती प्रसिद्धी तुम्ही द्याल.
कुटुंबियांचा आरोप होता, कोर्टात गेले होते, कोर्टामध्ये मागणी केली होती.
कशा बाबतीत? सॉरी, मी ऐकलं.
घोसाळकर, घोसाळकर. मला वाटतं हा विषय आहे ना ठाण्याचा घ्या. आम्ही कार्यकर्ते तिथं बसलेले सर.
मुख्यमंत्री असं म्हणालेले आहेत की तो वडापाव मी दिला.
हां, आज समोसे दिलेत बघा, खाल्ले का तुम्ही? आज समोसे दिलेले खाल्ले का तुम्ही? मिळाले ना तुम्हाला? मग ठीक आहे. अरे एकनाथ शिंदे काय घरातले देत होता का?
एवढा गरीब आहे.
एकनाथ शिंदे घरातले देत होता का? नरेश म्हस्के घरात अख्ख्या 6 महापालिकेचा कारोबार करत होता. म्हणून सांगतोय, मला बोलायला लावू नका. मी परत परत सांगतोय, खाल्लं तेवढं पचवा. हां, आमच्यासारख्या आम्ही स्वच्छ हाताची माणसं आहोत, कळलं की नाही?
त्यांचं असं म्हणणं होतं की तेव्हा ठाण्यातल्या मतदान.
हां, वा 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 वा. एकनाथ शिंदे म्हणजे काय मोठे परमेश्वर होते का? हां, एकनाथ शिंदे मोठे परमेश्वर होते का सांगा मला? हां, अरे हा बाळासाहेबांचा विचार, दिघे साहेबांचा, तुम्ही कुठे ते कुठे? हां, तुम्ही त्या फोटोमध्ये आनंद आश्रमामध्ये स्वतःचा फोटो लावून त्या लावला होता, बोंबाबोंब केली, एका रात्रीत बदलून टाकला. अरे दिघे साहेबांची सर तुम्हाला येणार आहे का? दाढी वाढवली, ॲक्टिंग केली का होतं का? पिक्चर काढून होतो का? दिघे साहेबांसाठी कष्ट करावं लागतात. हां,
सर, कुठेतरी राजन विचारेंनी प्रचाराची धास्ती घेतली का, त्यामुळे असे प्रकारे स्ट्राईक केलं जाते?
मला वाटतं धास्ती आता कसं झालं आहे काय माहिती आहे का, आज लोकांचा प्रतिसाद एवढा आहे. मी फक्त 2 ते 3 तास माझे सर्व कार्यकर्ते, विक्रांत चव्हाण आमचे काँग्रेसचे अध्यक्ष असतील, देसाई असतील, आव्हाड साहेब असतील, आमचा जिल्हा प्रमुख असतील, सर्व पदाधिकारी आणि असंख्य शिवसैनिक, महिला असतील.
रस्त्यावरनं चालतोय आम्ही,
अरे रस्त्यावरनं चालतोय आम्ही, यांच्यासारखं हे करत नाही, गार्डनमध्ये जाऊन नाच नाही करत, कळलं की नाही?
मांस नाही काढत पोटाचं,
हां, त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, बघा तुम्ही, बघा तिसरा डोळा तुम्ही आहेत, तुम्ही सर्वांना तुमच्याकडे सर्वांच्या कुंडल्या आहेत, तुम्हाला बोलायचं काय हे सांगण्यात काय जास्त हे नाही आहे.
पावडर
त्यामुळे त्यांनी फक्त इलेक्शन लढवावं, त्यांनी केलेली कामं लोकांसमोर मांडावी, या गोष्टीमध्ये लोकांना काहीही इंटरेस्ट नाही. आज दिघे साहेबांना जाऊन किती वर्ष झाले? 22 वर्ष झाले.
आणि ढोलकी वाजवावी.
हां, आणि 22 वर्षानंतर तुम्हाला आता कंठ फुटलाय, पोपटासारखा बोलताय तुम्ही. हां, तुमचा पोपट होणार आहे.
नाही, ढोलकी वाजवा म्हणून.
चला.
या सर्व गोष्टी आत्ताच का बाहेर येतात?
बीजेपीला घाबरून.